नमस्कार, S PRIME NEWS मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आजची बातमी पंढरपूरकरांसाठी दिलासादायक म्हणावी लागेल, कारण पंढरपूरच्या नागरिकांमध्ये मागील दोन दिवसापासून पुराची भीती निर्माण झाली होती. त्यामुळं पंढरपुरातील नागरिकांमध्ये बऱ्यापैकी चर्चा पुराची सुरू होती. काल उजनी धरणातून आणि वीर धरणातून सुमारे एक लाख एकतीस हजार एक लाख पन्नास हजारापर्यंत पाण्याचा विसर्ग सोडला गेला होता. मात्र तोच आता कमी करून काल वीर धरणातून पंचावन्न हजार होतं, तर आज सकाळी सात वाजता वीर धरणातून पंधरा हजार क्युसेक्स पाणी कमी करण्यात पंधरा हजार सोडण्यात आले, म्हणजे त्याचा प्रवाह कमी करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर उजनी धरणातून देखील काल एक लाख तीस हजारापर्यंत विसर्ग सोडण्यात आला होता, एक लाख पंच्याहत्तर हजारापर्यंत सोडण्यात आला होता, तर आज तो एक लाख तीस हजारापर्यंत करण्यात आलेला आहे. त्यामुळं पाण्याची पातळी स्थिरावेल अशी शक्यता वर्तवण्यात येत आहे. त्यामुळे पंढरपूर चंद्रभागा नदी जरी दुथडी भरून वाहत असेल तर त्याचा पुराचा फटका मात्र शहरातील नागरिकांना बसणार नाही. कदाचित या पाण्याची पातळी काही सकल भागात गोपाळपूर पूल असेल किंवा व्यासनारायण झोपडपट्टी असेल इथपर्यंत जाऊ शकेल अशी शक्यता आज वर्तवण्यात येत आहे. कॅमेरामन ऋषिकेश नंदरेसह जाकीर नदाफ.